उन्हाळा असो की इतर कुठलाही ऋतू असो, या काळात अनेक महिला या गाऊन घालण्याला पसंती देत असतात. यामुळे घरात वावरताना रिलॅक्स वाटतं. यामुळेच गाऊन खरेदीकडे अनेक महिलांचा कल असतो. पुण्यातील शुक्रवार पेठ येथे असलेल्या लक्ष्मी मार्केटमध्ये असंख्य प्रकारचे गाऊन हे होलसेलच्या दरामध्ये मिळतात. तर त्याचे दर काय आहेत व ते कोणते कोणते प्रकार आहेत याविषयीची अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
मी आकाश प्रकाश चौधरी. मी गेल्या 3 ते 4 वर्षापासून नाईटीचा व्यवसाय करतोय. आम्ही इथे मास प्रोडक्शनमध्ये स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो नाईटीची. माझ्याकडे तसं बघायला गेलं तर 70 ते 80 व्हेरायटी आहेत नाईटीजमध्ये आणि माझ्याकडे जर होलसेलमध्ये घ्यायला गेले तर 95 रुपयापासून चालू आहेत नाईटीज. व्हेरायटी मोस्टली 90% कॉटनच चालतं, बट माझ्याकडे क्रश, हार्मोनी, बिझिलिझी, paper cotton, cotton, alpine, batik, Sarina अशा भरपूर व्हेरायटी आहेत. माझ्याकडे आता तुम्हाला जसं जसं सांगितलं, 95 रुपयापासून तर 345 पर्यंत माझ्याकडे एकदम बेस्ट, एकदम कलर कापड, गॅरंटेड कापड मिळतील सगळे. तसं काही कंपल्सरी नाही आहे की आपण 5,000 10,000 रुपयाची खरेदी करायची मगच व्यवसाय सुरू होतो. आपण जर असा एखादा सेट जरी घेतला 4 पीसचा किंवा 3 पीसचा, तरी पण आम्ही त्याच्यासाठी द्यायला तयार आहोत. तुम्ही हे 4 पीस घेऊन तरी तुमचा व्यवसाय चालू करू शकता. माझ्याकडे जसे सेट असतात ते 3 पीस, 4 पीस, 5 पीस, 6 पीस तसे सेट असतात.
कमी खर्चामध्ये जास्त गुंतवणूक करून तुम्ही यामधून व्यवसाय देखील सुरू करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही रोजच्या वापरासाठी देखील ही खरेदी करू शकता. तर याची किंमत जर पाहिली तर 95 रुपयापासून याची किंमत ही सुरू होते आणि पुण्यातील शुक्रवार पेठेत असलेल्या लक्ष्मी मार्केटमध्ये हे तुम्हाला पाहायला मिळते. प्राची केदारी, local18, Pune.